चला आलो तर खरी. ट्रेन बघा इथून बसायला चालू होतंय तिकडून. आता बघूया, काय माहिती नाही बसलंय नाही बसलंय. याची कारण बघा हा.
आणि दुसरी कंगवी बसवत
युवांश युवांश बघा, युवांश कसा घुसलाय बघ. कपडा नसताना आता तिथं बसलाच असता तो. गौराज गप ना.
चिखलल तो औराज.
हे बघ, हे बघ. कोण आहे रे इथं? अयो, तू आहे, तू आहे का? आमची इथं वॅक्सिन चाललंय, एक हात चाललेला आहे आणि मस्त चटका बसलेला आहे.
झाली.
मस्त मज्जा आली मला आज. पण पन्नला नाही सांगणार माझी करायला, मला ही जाळून टाकेल बिलकुल.
तुम्ही नाही चालली बघ.
तुला उचलायला लागते. उचल बोलते, उचल उचल बोल, उचल माऊ उचल.
मी नाही उचलत. मी नाही उचलत. नाही. आल इकडं. गपून उचला. आल इकडं. मी नाही उचले.
काय सगळं सकाळ सकाळी काय बनवते? गव्हाचं पीठ टाकलं का याच्यात?
हम्म.
तेच गुलगुले, ते गुलगुल्यासारखं.
गव्हाचं पीठ, अं, काजूगोल.
हे बघ. हे बघा इथं नेकलेस एकदम मस्त असतात, शंभर रुपये. चला बघूया कोणता तरी घ्यायचा. तर भांड्यावाल्यांच्या इथं भांड्यावाल्यांच्या बाजूला हे बघ,
हे बघा इथे
याच्यामध्ये कलर बघतोय मी.
याच्यान कलर
दोन कलर आहे.
नाही, वेगळं आहे.
सेम आहे, सेम आहे.
हे बघ पद. काय सगळं सकाळ सकाळी काय बनवते? गव्हाचं पीठ टाकलं का याच्यात?
हम्म.
तेच गुलगुले, ते गुलगुल्यासारखं.
गव्हाचं पीठ, अं, काजूगोल.
हे बघ. गुलगुल्यांसारखा असतो. ह्यो झाला असा मालपोवासारखा. मैदा टाकलाय का
नाही.
याचं? गुलगुले पण होतात.
बरोबर आहे.
गौरांश
छान खाऊन बघ.
हे बघ, पीठ बनवलाय. गव्हाचं पीठ, काजू बदाम, गूळ, वेलची ना.
हम्म.
अजून थोडासा जाड बनवला ना, असं ते वडं नाही का टाकतो तसं होतं. आणि पण गौरांशला देतो.
हे बरोबर.
अरे हे बा मस्त गोड आहे इकडं. युवांश ये लवकर. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, सकाळ सकाळ मातीत खेळायचं चालू झालंय. ए चले गौरांश चाल. गौरांशला चिडवायची लय बेकार सवय आहे. आईने मस्त नाश्ता काहीतरी केलाय, तो आता खायचा. आणि त्यांची मस्त झोपलाय.
मीची आत्ताशी आंघोळ झाली. चलो, तिला उचलायला लागते.
बनी है, लेकिन इसको देखकर मुझे
उचल बोलते, उचल
मी नाही उचलत.
ये लिए बना है।
उचल बोल, उचल माऊ उचल.
और यहाँ पे
मी नाही उचलत.
मधुबनी आर्ट जिसे आप मिथिला आर्ट भी कहते हैं, क्योंकि ये मिथिला रीजन से पहचानी जाती है।
नाही चाल तिकडं. चल गपून उचला.
इस आर्ट को पहचानने का एक ही तरीका है, डार्क लाइन के बीच में ब्राइट कलर।
चाल तिकडं. मी नाही उचले. चाल तिकडं. मी नाही.
ब्रश को अच्छे से करना पड़ता है क्योंकि
उचल उचल बोल, उचल बोल.
आंघोळ कर तू.
दूसरा कलर मुझे बिल्कुल नहीं चाहिए।
मी नाही उचले.
वैसे तो मधुबनी शेड बिल्कुल नहीं बहुत कम होते हैं, पर आज के इस पेंटिंग में मैं कुछ शेड करने वाला हूँ, क्योंकि जब मैं कृष्ण जी को बना रहा था तब कलर मुझे थोड़ा सा फीका लग रहा था, जिसके कारण
नाही. मी नाही उचलू. जाल तिकडं. मी नाही उचलू. मी नाही. नाही उचलायचो मी तुला.
ना उचलत.
मैंने दो तीन कलर को
उचल ग,
चाल तिकडं.
कलर्स मैंने स्केच पेन से किया है, जबकि कुछ कलर्स मैंने
उचल ग. ए उचल बोल, उचल.
चाल तिकडं.
ऐसा इसी के लिए क्योंकि जो एब्स्ट्रैक्ट कलर मुझे चाहिए था पेंट
चाल तिकडं.
ए
टपान बसवायच्या.
वो मुझे नहीं मिल पा रहा।
ए उचल
वैसे आप लोगों को ये मधुबनी आर्ट कैसा लगा मुझे जरूर बताइएगा, और मिलते हैं कल, तब तक के लिए राधे
याला बसवतं टपान. टपान बसतं.
उचल बोल.
राधे।
मी नाही.
तो कुठं गेलाय?
मधुबनी आर्ट जिसे आप मिथिला आर्ट,
टपान बसलं.
आंघोळ झाली?
ये कथा चौथ का व्रत नहीं बल्कि रंगोली बनाने का ऑब्जेक्ट।
चल मग योच राहिला अंगणीच्या.
यहाँ पे मेरे पास टोटल पाँच से छह कलर और इन कलर को काट कर इस पेंटिंग के ऊपर डालना है और इतना करते ही हमारा
उचल ग, उचल ग. युरी कुठे आहे दाखवते? हा युरी कुठे आहे? अय्या युरी, मम्मीने उचलला दादाला, सॉ काय नित्यांशला.
हो जाएगा। ऊपर डाल देता हूँ क्योंकि रंगोली
बाबा बाबा यो निघतो.
ए युरी, युरी बघ यु.
उतना ही ज्यादा खूबसूरत लगेगा।
चला आम्ही चाललो दुकानावर.
मला माहिती आहे माहिती आहे.
तिकडच्या इकडचं आत्याचं दुकान बंद आहे. हे आमचं असं घर आणि हे दुकान आहे तिथं.
आणि
आता ही दोन लट्टांबर चाललेत माझ्या पोरे.
तुम्ही
हा चला
आणि मी होती ते भांडा.
<laughs> चला चला दुकान.
काय गावची भाषा.
<laughs> ही जासायची भाषा आहे.
अयो घर आहे इथे.
हा घर हाय तशी. चल चल तू चल पुढं.
घर आणि तुमची मम्मी आहे.
काय
तुमची घरात मम्मी आहे.
हा ये बडबडी म्हातारी ही.
आपलं घर आहे मोठा.
चला चला पुढं चला.
एक मी पण आलो तुमच्या घरी.
हा तू पण आला आमच्या घरी. आमचं घर मानपूरला आहे.
हा मानकुया
हा हा मामाचा आईचा घर.
इथे घर गावलातलं घर.
हा
ही मम्मी मला खेळणार नाही घेणार.
खेळणारच नाही घेत,
हा अशी खेळ नाही घे.
अशी नाही घेत. थांब तिला ओरडते. ओरडू का तिला? हा चालेल
आणि त्या खाऊच पण नाही आणत.
चालेल. नाही नाही चहा पण द्यायच्याच नाही. काय आहे मच्छी?
आणि पिझ्झा आला होता. पिझ्झा.
नको शंभरची दे तू म्हणा. या आता शंभर असला म्हणा.
शंभरची काय देव करून होत नाही त्यांचं नाही पैसे काय
नुसती ते काय कावलट असत ते का मोठी आहेत का फोन ते झ रश्याला कोलबेकला
ये देव का बोलया.
दे पन्नास बोलव्या नको येवा.
मग. नको बोल कोण काय म्हणा नाही.
माऊ.
कुठे तुला?
मग रस्सा कशाने बनवणार?
ते ते गोय गोय टाकरच काढते.
बघ काय करू मग वह्या देऊ शंभरचं.
जेव.
घे रशाला.
हे गोळी.
आमची इथं वॅक्सिंग चाललंय, एक हात चाललेला आहे आणि मस्त चटका बसलेला आहे.
चालली
मस्त मज्जा आली मला आज. पण पण नाही सांगणार माझी करायला, मला ही जाळून टाकेल बिलकुल.
तुम्ही नाही चालली बघ. आग होते असलेला.
चलो.
भाजी नको का? टाकली.
ए एक चाल कर, बंद करून ठेवलाय बिचारी.
हा, दोन भाज्या होत्या. तरी गरम आहे.
लागते.
मग तरी गरम आहे. माहित आहे सा. मस्त होते.
हा लागला का?
मस्त लागतंय. मस्त होते मग. नका राव. का ते चिल्ली केलती सांग. तुला काय सांगतो?
सटासट मस्त पैकी
दोन मग दोन किलो टाकत.
आज सावरीला बोलवते माझा करायला, नाही तर ही मला सोलून टाकेल.
टाकले आता मी फुगं टाकले. हम्म, तिला पाच पाच टाकली.
तर इथं आमचं वॅक्सिंग चालू होतं आणि एवढं मज्जा येत होती ना, पण एवढं चटके लागत होते ना. मी नक्की सांगेल की हनी वॅक्स बिलकुल आणू नका. आमचा हनी वॅक्स होता आणा तर काय बोलतात त्याला, ॲलोवेरा वॅक्स नाही तर चॉकलेट ते आणा. पण पहिल्यांदा एवढे चटके लागत होते, मला माहिती नव्हतं एवढे चटके लागत होते. पण जेव्हा मी संध्याकाळी करायला घेतलं ना, अरे बाबा बाबा, डेंजर चटके लागायला लागले. आणि आमचं दरवेळेचं असतं असं की आम्ही आलो ना घरी की असं वॅक्स वगैरे करत असतो एकमेकींचं आणि खूप मज्जा येते एकत्र आलो की. एक एक एकटी एकटी आलो ना मग मजा येत नाही, दोघी दोघी आलो की पोरांची भांडणं तर असतातच, एवढं वैताग येतो ना पोरांच्या भांडणामध्ये. पण आम्ही सुद्धा दोघी एकत्र असतो, आई असते तर खूप मजा वाटते आणि मस्त वाटतं. आणि प्रत्येक म्हणजे जो कोणी असेल तर दोन बहिणी तीन बहिणी त्यासुद्धा रिलेट करत असतील की आपण एकत्रच जातो, एक एकटी तर जात नाही. खूप मज्जा येते. आणि वॅक्स करताना तर पहिला मी खूप हसले आम्ही, कारण हिला खूप चटके लागत होते आणि हसू येत होतं. तर आता वॅक्स पटापट पटापट आता बोलते माझ्या पायाचं वॅक्स करते, आता पायाचं वॅक्स करायला घेतलं आहे. दोन्ही हाताचं फटाफट झालं, आता पायाचं थोडं थोडं करते.
बघ ब्लॉक मध्ये.
पिंकी बाई आले.
हम्म.
युरी
थंडी राहिलंच मस्त मस्त.
वस्तीलाच आहे.
ती का नाही आली मग? आता गेली बसायला.
मग अशी गेली, आता बसल्या सगळ्या मैत्रिणी जेवायला आणि जेवून गेली मटणाशी तरी
मग अरे बाबा,
पैसे खरोखर.
काय जेवायला बसली मैत्रीण.
म्हणजे मैत्रिणीच्या घरा वसन कोण गेलं?
माझा पण महिना झाला मरून.
हे बघ आला पाय बोलले.
गौरव तू का आला?
हे बघ पैसे.
मावशीचा केस ओढा, मावशीचा केस ओढा.
अरे बघ ते फिरत काय आहे फुल.
गौराज बाहेर ये. हे बाई ट्रॉफी जिंकला बघ. वा! कशी केस वळते मावशीची.
याला ट्रॉफी लागल.
काय पाठीमाग याचं काय?
अगं ते झोपून झोपून ते हे झालं केसांना गाठी अशा.
तुझी ताई
काय शंकर आहे?
तुझी
हे काय आहे ग युवांश, हे काय आहे?
हे शंकर पाळे.
शंकर पार्वती.
शंकर पार्वती आहे हे बघ.
शंकर पार्वती.
दे गौरांश त्याला, नुसती दोघांचे बिलकुल जमत नाही.
शंकर.
गौरांश देतो का?
पहिले बॉक्स, पहिले बॉक्स.
नाही ना. याची कारण बघा हा.
याला केस आणि दुसरी कंगवी बघवत
ए कारनामा.
युवांश युवांश बघा, युवांश कसा घुसला बघ. कपडा नसताना आता तिथं बसलाच असता तो. गौरांश गप ना.
आई
शिकला तो औराज.
हे बघ, हे बघ. कोण आहे रे इथं? अयो तू आहे, तू आहे काय रे?
आणि मी घुसर
कशाला घुशी त्याच्यात?
आणि त्या मी घुसर
हा तू कशाला घुसायला गेलाय? अटकशील ना.
आता की
हा कार कार काय कारनामी पोरई. ए कारनामी लागेल ना डंबिश्या.
मी सोलायचं.
आमच्या इथं पण असतात. चला आज काल यांचा शनिवारचा बाजार, आमचा आज रविवारचा बाजार. टिंगू टिंगूला घेऊन चालत. आणि पाऊस एवढा उठलाय ना, व्हिडिओमध्ये एवढं दिसत नाही पण. अरे इथं तर ये ग तिकडून का. पाऊस तर एवढा उठलाय ना डेंजर. आता बघू काय भेटतंय काय नाही. थोड्याफार वस्तू आणायचे आहेत मार्केटमध्ये, जरा बरा भेटतात नेक पीस वगैरे. तर चला बघूया. चली तू दादाला नाही आणला? नाही आणली. तुला काय घ्यायचं आहे?
गेम वाला फोन, गेम वाला फोन.
आ गेमवाला फोन तो असा असा याच्यात टाकायचा असतो तो घ्यायचा.
ये
हा दादाकडं होता तो, दादाला एक विरेवरून घेतलेला बाबांनी.
मम्मा का गेम वाला फोन का
हा वाट लावली दादानी त्याची.
काय गणित प्लाझा.
तुला हा मी तर अशीच जायची. अगं ओळखीची पण नाही दिसत. चला इकडून चालत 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 जायला किती दहा मिनिटं लागतील मग?
हम्म.
पप्पाने मला कुठे आले?
नाही दहा मिनिटं, दहा पंधरा मिनिटं पकडा. चालत चालत आम्ही दहा पंधरा मिनिटात पोहोचू. हा स्कूटी आहे तर ती मम्मीच कधी शिकणार आहे तुझी? मस्तपैकी गेलो असतो मार्केटमध्ये. आ
आज पप्पा चावी गाई.
अरे पप्पा चालवेल, तुझी मम्मीच कधी चालवील? मग मम्मीला घेऊन गेलो असतो आपण. हा चला आता जातो आणि मग भेटतो, दाखवतो. चला आलो तर खरी. ट्रेन बघा इथून बसायला चालू होतंय तिकडून. आता बघूया, काय माहिती नाही बसलंय नाही बसलंय. हाय वाटतं थोडा थोडा. आता पाऊस, पावसामुळं काय खरं नाही.
बंद कर तू गेला.
चला भरलेला आहे पहिल्यासारखा. बघूया आता पुढं किती भरलाय. पाऊस थोडा थोडा पडतंय, त्याच्यामुळं प्लॅस्टिक ठेवलाय. चलो आता बघू. इथं तर शर्ट पॅन्ट वगैरेच असतात. चल छत्री खोलून. हे बघा, हे बघ हे बघ हे बघ मोतीवाला बघ, मस्त आहेत ना.
दोघा ते नाही घेऊ.
किती व्हरायटी आहे ह्याच्याकडे.
तेच बोल
कसं आहे विचारते. हे बघ कमलवाला, इकडं पण आहेत. ती कानातल्याची पण नवीन डिझाईन आले. आणि इकडं असं इथून भरतोय उलवेचा संडे बाजार इकडे या साईडला. बघूया.
माझं तोंड नको घेऊ.
हा बघतो असा, बघूया. हे पण मस्त आहेत सेट चंद्रकोराला, मस्त वाटतंय.
हे बघ मोठ.
बघू लांब होतंय का? थांब तुला फोटो. हे बघा इथं नेकलेस एकदम मस्त असतात, शंभर रुपये. चला बघूया कोणता तरी घ्यायचा. तर भांड्यावाल्यांच्या इथं भांड्यावाल्यांच्या बाजूलाच बसलेला असते. त्याची डिझाईन. पाऊस बघ, पाऊस बघ केवढा आला. ए पण ए पाऊस बघ.
चला वरती आता. आणि अशी वाट लावले ना, पुरी पावसाने वाट लावले. फोन नाही आणि काय घ्यायला नाही म्हटलं आम्हाला. तर मी सॉक्स बघते पहिला. पावसाने वाट लावले ना आमची, काय बघायला नाही ना काय नाही. आता थोडासा थांबलाय तर भैया जरा उघडतंय दुकान, तर बघतो आम्ही. बाकी लोक पण नाही आणि दुकानं पण नाही, कारण पाऊस त्याच्यामुळं. तर पाऊस थोडा कमी झाला तर भैया जरा उघडते, बघूया काय भेटते आपल्याला. सावडी युरीला इकडं उभा केलंय <laughs> रिक्षामध्ये.
लेट
चलो, हे बघ,
हे बघा इथे
याच्यामध्ये कलर बघतोय मी.
याच्यान कलर
दोन कलर आहे.
नाही, ह्यो वेगळा आहे.
सेम आहे, सेम आहे ते.
हे बघ पदर असं असतंय का?
हा, तसाच पदर येणार त्याला पण. ब्लाऊज भरलेला आहे असणार त्याचा. बोला दीदी, कितना
ह्यो
खोलून दाखवायला
का किस टाइप का दिखाओ?
ब्लाऊज पीस पदर असतो. नॉर्मल
हेवी में हेवी रेंज क्या रेंज का दिखाओ बोलो ना.
पाच सौ तक का एकदम नॉर्मल चाहिए.
पाँच सौ छः सौ वाला आज नहीं है, मुश्किल है.
देखो कोई
आठ सौ तो अलग है.
खोल.
टीका टाकलीस ना.
देखो, कपड़ा अच्छा है. फैंसी में चाहिए क्या थोड़ा?
नॉर्मल जो रहता है, जॉर्जेट.
जॉर्जेट में तो आज लाया ही नहीं वो.
थांब, तो काढतोय ना.
और जॉर्जेट में कम ही लेके आए दीदी.
आणि फॅन्सी
पकड अशी आहे, नाही तर जाईल.
अगले हफ्ते आएगा उसमें का.
हे दाखवले. चला, आमचा एक दादा झोपला. आणि ये बघ, ये बघ, याला ना हा फटके देऊ का फटके? मला पण आण.
हे भूक लागली त्याला. का झोप आली, एवढं बारीक झालं.
एवढे
झोप आली, जीत काढली मग अशी.
काढली का? ए झेंडू, ए गंडू कागते, ए गंडू कागते, आया आया आया, ए गंडू इकडं बघ. आय बबियू. हं, हं. ते तेल लावून निघतील ना, वहिनी बोलल्या केसातलं ते.
मग तेलच लावायचं आणि रंगवतील मग त्या तेलच नाही लावीस.
अशाच काढायचं.
आता मी निवास दोन दिवस ते बघ, आकडा बघ, आता बघ, खावायला बघ गाल करते.
केवढा तेल लावलेला.
मी नाही बघ मग कशी लावलेला पप्पाला.
मला
तोरी तोरी बस खाली.
एवढे मला आईस्क्रीम
मी मग कशी पक्का लावला तेला नाही जा झोपता म्हणजे
तो म्हणताय नाही काय.
बघितला मी.
त्याला जा.
ए, गंडी! ए, गंडी, नुसते खाली बघते.
बस बस खाली.
चला, आमचा अंतरुण अंतरुण टाकलाय आणि गौरव झोपलाय मामाच्या रूममध्ये.
त्याला झोपवलीच आहे. तेव्हा ते सास बघ.
एवढं झोप यायला लागली ना आता, डेंजरवाली झोप यायला लागली. आईस्क्रीम आणले, तर आता आम्ही पहिले आईस्क्रीम खातो, बटरस्कॉच, आणि मग झोपतो.
चला आता आम्ही आईस्क्रीम खाऊ मस्तपैकी आणि झोपू.
येतं नाही.
शी, खूप डेंजरवाली झोप आले, बेकार. तर आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि पुरी वाट लागली मार्केटमध्ये जाऊन, काय घ्यायला नाही भेटलं, काय नाही. पावसाने पुरा सत्यानाश करून टाकला.
नको ना.